नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के. स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी दिसतोय तुम्हाला इकडे दुकानामध्ये बसलेलो आहे आणि दुकानातच बसलेलो आहे मी सकाळपासून. गेल्या तीन दिवसापासून मी दुकानामध्येच आहे, त्यामुळं मला काही व्हिडिओ काढायचा टाईम भेटला नाही आणि व्हिडिओ काढायला मला थोडा प्रॉब्लेम झाले खूप सारे मला थोडेफार, तर त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही आहे. आणि आता मी प्रयत्न करतो की मी परत व्हिडिओ शूट करायला ट्राय करेल. काही ना काही प्रॉब्लेम येत राहतो मागं, का मी प्रॉब्लेमकडे जातो मला तेच समजत नाही. तर चला आता तुम्हाला माहीतच पडेल, मला तरी वाटतं की काहीतरी प्रॉब्लेमचा विषय चालतो. तर आता विषय असा आहे, तर आता दुकानात बसलेलो आहे, संध्याकाळचे वाजले आता सहा वाजले असतील मे बी. आणि बघा इकडे माझं दुकान आहे, इकडे मी रोड आहे, काच दिसतोय आणि मी मेन टेबलवरती बसलेलो आहे. का बसलेलो आहे? कारण आता थकलो मी आज थोडं. आणि आता तुम्हाला मी कॅमेरा फिरून दाखवतो की आमच्या दुकानात काय काय चालतं आणि दाखवणार सुद्धा आहे. काय ते स्टेटस आत्ताच आहे का? कट करतो. हां. आणि आता तुम्ही म्हणसाल रेणुका पण तिच्या घरी गेलेली, म्हणजे माझी बहीण <clears throat> माझी बहीण पण तिच्या घरी गेलेली आहे. ती आता नाही आहे, ती व्हिडिओमध्ये पण मी कंटिन्यू आता नाही ती घेतलेली. त्या दिवशी मी लास्ट टाईमचा व्हिडिओ टाकला राजूरचा, त्या राजूरच्या व्हिडिओनंतर ती नाही आहे व्हिडिओमध्ये का. आणि त्यानंतरचा जातानाचा व्हिडिओ मी शूट करू शकलो नाही, कारण तिची तब्येत झाली होती खराब. तिची तब्येत खराब होती, त्याचं पण कारण मी तुम्हाला सांगाल नंतर, एका स्पेशल व्हिडिओ मी शूट करेल त्याच्यानंतर. आणि जेव्हा शूट करेल त्यानंतर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये की काय कारण होतं मी व्हिडिओ का नाही शूट केला. तुम्हाला मागं पण थोडाफार आवाज येत असेल, भरपूर आवाज येत असेल, मला नाही वाटत की क्लिअर आवाज येत असेल, थोडाफार ॲडजस्ट करा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला दिसते बघा सगळं असं माझं एक काच आहे, टेकून बसलो मी. तर चला तुम्हाला कॅमेरा फिरवतो, मम्मीला भेटवतो. चला मम्मी, तू आज दुकानावर काय करायला इकडं?
काम करू लागली आज.
हा
काम केलं ना.
काम केलं?
हम्म.
मी काय केलं?
तू पण काम केलं, पप्पांनी बी काम केलं.
मी पण काम केलं.
आम्ही का- काल आलो, रेणुकाला सोडायला गेलतो, काल आलो.
हा रेणुकाला सोडायला गेलो. तिकडे बघा काम चालू आहे, इकडे आमच्या इकडे काम करतात ते काका पण काम करतायत, काम काम करतायत ते.
तब्येत खराब होती. रेणुका हॉस्पिटलमध्ये होती.
आणि इकडे बघा पप्पा पण काम करतात. पप्पा हात दाखवा. हे बघा पप्पा पण काम करतात. ती कट मशीन आहे, पेपर कट वगैरे होतं त्या मशीनमध्ये, एवढं काही विशेष नाही आहे.
हे काय रे?
डबल घेतलं, डबल घेतलं, लक्ष द्या त्याच्याकडे, थोडं रिस्की काम आहे ते. तर पप्पाला नाही घेत मी व्हिडिओमध्ये, मम्मी बोलाल बाकीचं. आता रेणुका गेलेली, रेणुका तब्येत खराब झाली ना.
हा,
तर मित्रांनो तिची तब्येत खराब झाली ती मम्मी आणि पप्पा दोघं जण गेले तिला सोडायला. तुम्हाला आवाज येतोय का नाही काय माहीत नाही मला.
सोडायला गेल्या जास्त तब्येत खराब झाली ना तिची.
हां
सोडायला गेल्या जास्त तब्येत खराब झाली.
हां सोडल्यानंतर तब्येत खराब झाली थोडी.
तुला दाखवू का मी?
नको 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 नको, आपल्याला तसं नाही आवडत मम्मी. ते दवाखान्याचे विशेष मी काही टाकत नाही मित्रांनो, मला तसं काही आवडत नाही हे दवाखाने वगैरेचं. कसं आहे, जास्तीत जास्त होईल तेवढं मी तुम्हाला एंटरटेनिंग आणि म्हणजे एक चांगल्या प्रकारचा काहीतरी संदेश भेटेल किंवा काहीतरी तुम्हाला बघायला भेटेल, चांगलं वाटेल बघायला.
त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ पडला नाही ना, तिची तब्येत तर बघत नव्हती.
हां बरं वाटेल, त्याच्यामुळं मी त्या हिशोबाने मी व्हिडिओ बनवाल. मी असं तुम्हाला दवाखाने वगैरे हे असं ब मला नाही आवडत ते गोष्टी, तर ते तसा काही विषय आहे. आणि मम्मी बसलेली तुम्हाला दिसतंय, हे बघा, हे काका पण काम करतात त्यांचे, म्हणजे आमच्याकडे कामाला येतात कधी मधी.
हे काय काम चालू आहे.
हात दाखवा हो काका, हात हात करा, असा करा ना हात, हां हात करा, हां हात केला त्यांनी. बघा काम करतायत, कट्टे वगैरे कापतायत. आणि तिकडे चालू आहे. एवढं मला आमच्या दुकानात एवढा मोठा पसारा पडलेला असतो मित्रांनो, बघा तुम्हाला दिसतोय एवढा पसारा पडला असतो. आणि हे बघा, हे बघा किती मोठा प- सगळा. आता तुम्ही म्हणता हे असं का असं का पडलेलं असते, कारण आता प्रिंटिंग प्रेस आहे, प्रिंटिंग प्रेसची हालत तर तुम्हाला माहिती आहे कशी असते. सगळा पेपर असतो, सगळ्यांना एक बुक बनवायसाठी किती मेहनत घ्यावी लागते हे बघा. तुम्हाला दिसतंय काका पट्टी वगैरे लावतायत ते बुकांना, कारण त्यांना एक एक बुकासाठी किती मेहनत करावी लागते बघा, तुम्हाला दिसतंय आता. आणि आता विषय तुम्हाला हे बघा, अत्याधुनिक एम पी एस सीचं पुस्तक आहे हे. हे बघा, हे पुस्तक बनवलेलं आहे, हे पुस्तक मी बनवलेलं आहे. कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा, कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुम्हाला क्लिअर दिसेल, थांबा एक मिनिट, हे बघा क्लिअर दिसेल तुम्हाला, कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थोड्या पुढे गेल्यानंतर व्हिडिओमध्ये आपण शिवानीला जॉईन करूया. तर आता त्यासाठी मला घरी जावं लागेल, घरी जायला लागेल. आणि हे बघा रस्ताच आहे दुकान समोर दिसतंय तुम्हाला, हे बघा ही एस बी शाळा आहे, ही बघा ही एस बी शाळा आहे इकडे. आणि हे बघा गणपतीच्या डिझाईन्स वगैरे पण मीच बनवतो, स्वतः स्वतःच डिझाईन बनवतो मित्रांनो. हे बघा सगळं बनवून प्रिंट वगैरे करायला लागतं, खूप अशी मेहनत घेतली जाते. असं पण नाहीये की इकडं तुम्ही म्हणसाल दोन तीन दिवसापर्यंत एवढे डिले व्हिडिओ का सोडतोय, तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघ बघताल. हे बघा हे पुस्तक मी बनवलेलं आहे, कसं आहे नक्की कमेंट करा. खूप सारा लॉटचं काम असतं, ते पण काम करतात आमच्याकडे. तुम्हाला दिसलं असेल त्यांनी हात केलाय, ते बघा पूर्ण पॅक झालेलं आहे, कट वगैरे होऊन. मम्मी काय म्हणणं तुमचं, आता दोन दिवस व्हिडिओ नाही केला त्याच्यावर काय म्हणणं आहे?
दोन दिवस असे दवाखान्यात गेल्यामुळं काय करणार आता?
हा तिचं दुखत होतं, तिचं खूप दुखत होतं, श्वास वगैरे घ्यायला पण तिला त्रास होतोय ताईला. आणि तुम्हाला आता आवाज येतो का नाही
ते असं काही सांगणारच नाहीत ना आपण व्हिडिओ मध्ये.
हा काय म्हणतात, थांबा एक मिनिट मित्रांनो, परत घेतो तुम्हाला, कारण बाहेर थोडासा नॉईज येतोय मला असं वाटतंय. मी तुम्हाला काहीतरी पुढे व्हिडिओ दाखवतोय, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की लहान मुलं गणपती बाप्पासाठी किती धडपड करतात आणि किती पावती बुकासाठी धडपड करतात. ते आठ का नऊ किलोमीटरवरनं सायकलवरती धडपड करत ते पण पावसामध्ये आले होते गणपती पुस्तकासाठी, वर्गणी पुस्तकासाठी आले होते की त्यांना वर्गणी पुस्तक पाहिजे. आता त्यांना किती आवड आहे गणपती बाप्पाची हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर पुढे ते व्हिडिओ बघा आणि कसा वाटेल तो पण मला सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत तुम्ही तो व्हिडिओ वॉच करा, अजून तुम्हाला कंटिन्यू शिवानी वगैरे तुम्हाला सगळे दिसतील. आणि हा व्हिडिओ थोडा परत आता लेट झाला आहे, तीन दिवस मी व्हिडिओ टाकले नाही आहे मला माहिती आहे, पण माझ्या पाठी थोडंसं क- वेगळं टेन्शन चालू आहे, तर होईलच. आणि मी कंटिन्यू करायचं ट्राय करतोय, तर थोडा सपोर्ट असू द्या आणि थोडं समजून घ्या भावाला, बाकी काही विषय नाही आहे, दिसेलच तुम्हाला. आता चला पुढे व्हिडिओ बघा आणि कसे आहे ते दाखवा.
मम्मी पप्पा म्हणते
आपलं काय
मी नव्हतंच नाही तर त्याच्यामुळे तुझी एकटीच
हां, मम्मी पण नव्हती, पप्पा पण नव्हते इथं. तर त्याच्यामुळे माझ्या एकट्याची खूप परेशानी म्हणजे परेशानी झाली थोडं. मला काही गोष्टी थोडे माहिती नसतात ना, त्याच्यामुळे थोडी कामाचा लोड पण वाढला ना, त्यामुळे थोडं मला हे व्हिडिओसाठी मला वेळ नाही भेटला.
कामाचा लोड वाढला ना.
तर चला आता चालत राहतंय. तर तुम्ही आता सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुढे व्हिडिओ कसा आहे तो नक्की सांगा. तर तुझं नाव काय?
राम कुठे राम कुठे ओम कुठे पच्चीस मै.
हा, राम कुठे तुझं नाव काय? ओम कुठे तुझं? हे मला वाटलं तिघं भाऊच आहे तुम्ही. तर हे दोघं तिघं जण पावसामध्ये भिजत आले. कुठून आले तुम्ही?
रोणवाडी.
किती लांब इथून?
अं, सहा सात किलोमीटर.
सात आठ किलोमीटर. हे बघा भाऊ, बाहेर पाऊस पडतोय आणि हे तिघ जण भिजत आलेत पावसामध्ये फक्त गणपतीच्या बुकासाठी. तर नवीन मंडळ आहे तुमचं आता?
हो, या वर्षी.
हा, यावर्षी बसायला लागले. जाऊ द्या, तुम्हाला आता मी एकदम कमी रिजनेबल याच्यामध्ये बुकं दिलेले. बघा, पुढच्या वर्षी बी यायचं बरं.
हो नक्की.
हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. काय नावाने?
काय?
D S K vlogs.
D S K
हां, चॅनलला सबस्क्राईब करायचं. हे व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, तुम्ही व्हिडिओमध्ये येता आता. हा, पुस्तक तुम्हाला एकदम स्वस्त दिलं मी, कुणाला देत नाही. पावसात भिजत आले तुम्ही एकदम. हे बघा, बाहेर पाऊस पडायला लागला इकडं, तुम्हाला दिसत असेल बाहेर पाऊस पडायला लागलाय. आणि इकडे माझं काम चालू होतं आणि पोरं पावसामध्ये भिजत आले. आज दुकानामध्ये कोणीच नाही, मी एकटाच आहे. सांगा एकदा सबस्क्राईब करा चॅनलला.
सबस्क्राईब करा भाऊच्या चॅनलला सर्वांना.
हां, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
फॉलो.
चला आता तो अभी हम आ चुके हैं घर पे. तर मित्रांनो, मी आता घरी आलोय आणि जरा बसतो जरा का बसून बोलतो तुम्हाला. तर शिवानीचं चालू आहे स्वयंपाक. आणि आता तुम्हाला मी काय सांगू, व्हिडिओची प्रोसेस अशी झाली की ताईची तब्येत खराब खराब आहे, अजून पण थोडी ख आहे पण ठीक आहे तरी. तर तिचं दुखतंय मग व्हिडिओ जरा मागं पुढं होत आहेत आणि विषय तो झाला म्हणून व्हिडिओ येत नाही आहे, दोन तीन दिवस झाले. तर कंटिन्यू करायचा ट्राय करतो मी, करेल मी लवकरच. आणि मी ते हॉस्पिटल वगैरेचं मी दा टाकू नाही शकत, कारण एक सेल्फ म्हणजे सेल्फ काय म्हणतात त्याला, एक मला नाही आवडत तसं निगेटिव्ह, म्हणजे निगेटिव्ह नाही आहे पण असं रडायला मला आवडत नाही आहे. विषय तो आहे, त्यामुळे मी काही टाकत नाही. तर चला आता तुम्हाला दाखवतो शिवानी काय बनवते, काय चालू आहे काय नाही. आणि चला हम चलते हैं शिवानी के पास. चला आपण शिवानीकडे जाऊ, मराठीत सांगतो आम्ही. हां मित्रांनो बघा, बिडाड हसता हाय बोलले तुम्हाला. तिचा आवाज पण तुम्हाला आला का नाही मला नाही वाटत आवाज आला म्हणून. आवाज आला का? जरा जोरात आवाज कर ना.
हाय.
आहे का? आताशी हाय आलेलं आहे मित्रांनो. आणि तिचा स्वयंपाक चालू आहे बघा, इकडे चपात्या दिसत आहेत तुम्हाला. आणि आता हे बघा सगळं चालू आहे.
सोमवार सोडायचा आहे.
सोमवारचा सोडायचा आहे. आणि मित्रांनो आत्ताच एक मला जरा म्हणजे तिने मला थोडासा राग दिला आहे एका कारणावरून. तिची तब्येत म्हणजे मला तरी वाटतं की खाऊन पिऊन माणसाने मस्त राहावा, पण आता तिने मला येऊन सांगितलं की मी काय म्हणते, काय धरायचं आहे, अष्टमी धरायची आणि आज सोमवारचा उपवास पण तिने धरलेला आहे सकाळपासून. आणि आता तिला म्हणलं मी संध्याकाळच्या वेळेस जेवण करतात ते उपवास सोडतात ना, तर उपवास सोडून घे. तर ती म्हणते मला की अष्टमी धरायची आहे. तर हे मला काही बरोबर वाटत नाही आहे मित्रांनो, म्हणून मी काय नाही बाबा.
धरू द्या ना, धरू द्या,
मित्रांनो कसं आहे, खाऊन पिऊन माणसाने मस्त राहावं मला तरी वाटतंय.
धरू द्या ना.
कसं आहे, माणसांनी उपवास करावा पण लिमिटमध्ये करावा. मी तर धरतच नाही मित्रांनो उपवास. कसं आहे, माणसाचे विचार चांगले पाहिजे. हे बघा कसं रिॲक्शन आलं. विचार, उपवास विचारांचा असतो, पोटाचा नसतो. पोटाला कधी मारायचं नाही, उपास नाही राहायचं कधी. खायला पाहिजे तर खायला पाहिजे मित्रांनो. माझं असं आहे की मला खायला पाहिजे तर पाहिजेच, उपाशी नाही मरत कधीच मी. ह्या गोष्टीवर काय म्हणणं आहे?
मी थोडी मर मला
जोरात बोल ना जरासं, काय ऐकायला येत नाही इथपर्यंत. मला ऐकायला येते पण काय व्हिडिओमध्ये येतं की नाही काय माहिती.
अहो उपास पकडावा लागतो तुम्हाला काय.
हां आहे का मित्रांनो, हे असं आहे
तुम्हाला माहिती श्रावण मध्ये सगळे सोमवार पकडतात, सगळे लोक, जे पकडत नाहीत ते पण.
सगळे परत. हां, मी पकडत नाही.
आणि तुमचं काय,
मला मला मित्रांनो उपवास धरला बिलकुल चालत नाही, चालतच नाही मला. म्हणजे तिचे उपवास रेग्युलर आहेत आणि मी उपवास धरत नाही.
माझे तर रेग्युलरच.
चला आता शिवानी तुम्हाला दाखवली आता मी, चला बस झाला आता. परत मी आलो, हे बघा परत मी आलो मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, असं सपोर्ट करत राहा. अजून मी काय बोलू तुम्हाला आता. ए वरती फुल आलेलं आहे शिवानी?
हा
झाडाला फुल आहे का?
काय झालं?
आणि ते पहिलं
जा जा ना वरती, लय मोठं सरप्राईज आहे जा.
हो का? काय
थांबा आपण दोघं दोन मिनिटं थांबा.
नाही थांब, मी जातो, मी जातो. तू स्वयंपाक करायचा मी करतो.
नाही मला थांबा ना.
ते उपवास सोडायचा तुम्हाला, स्वयंपाक करायचा तुम्ही करा, मी मी दाखवतो. तर चला मित्रांनो आपण वर जाऊया. आलो पायऱ्यावरती आता. तर इकडं बघा, इकडे बी काही दिसेना, इकडे बी काही दिसत नाही, इकडे बी काही दिसत नाही. अरे यार, हे बघा इथं काय केलं तिने.
हा तुझ्या म्हणलं की मस्त केलं. मग आता मला म्हणलं काय करते की नाही, किती भारी केलं.
हे बघा मी काय केलंय, तर निवत ठेवलेला आहे मित्रांनो.
काय केलं?
हे बघ काय केलं पाहिजे,
काय केलं?
देव
देव
मला दिसलं तर पाहिजे.
महादेव केला ते.
दिवा इजला ना पण तो.
दिवा विजून गेला आहे त्याचा तिथला.
निवत बी दाखिला का?
हा, मग मी त्याच्यामुळे भारी झाले सगळं.
हे बघ निवत पण ठेवलाय तिने. याला तेल संपलं रे दिव्यातलं.
हवा ते
हे तुळस आहे आणि तिकडे दोन गुलाबाचे झाड आहे.
हम्म, हवा आहे माहिती वर.
आपण आता उद्या आज उद्या परवा अजून जास्त झाडं घेऊन येऊ. मला वाटतं याला काहीतरी आपण हे करायला पाहिजे होतं.
महादेव नंदी आहे ना, नवीन आणला वाटतं.
हा नवीन आणला, हल्लोच नाही मी त्याला, असं दाखवतो.
हम्म, आणू नको.
तर कसा वाटला सांगा बरं कमेंटमध्ये.
शिवानीने पूजा केली म्हणलं काय पाहायचंच काम नाही.
मग काय हे बघा आता यांना वरती येऊन यांना दाखव.
छान केले.
छान केलं ना? तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि आता चला आम्ही खाली जातोय जेवण करायला. रात्रीचा टाईम झालाय, थंडी वाजते. चला चला, उपास पण धरला तिने.
उपास पण धरले वाटतं.
चल चलो. हे बघा, हां बोला ना. तर मित्रांनो चला आता व्हिडिओ एवढा होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्ही म्हणता ना आता रात्रीची टोपी का घातलेली, तर हे बघा, तर मी एकदम गोल मटोल झालेलो आहे. कसं वाटतंय बघा. आणि चला आता भेटू आपण नऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye, good night, bye bye, take care. आता वाजलेत नऊ आणि आता हा व्हिडिओ लगेच अर्ध्या तासात तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला बाय बाय.